नमस्कार मित्रांनो, अ, कृत्रिम उपग्रहाशी संबंधित जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये मेन पॉईंट हा आहे की कृत्रिम उपग्रहामध्ये म्हणजे आर्टिफिशियल सॅटेलाईटमध्ये वजनरहितता म्हणजे वेटलेसनेस याचं फिलिंग काय येतं. आता याच्या याच्या बाबतीत जी विधानं आहेत, एक विधान असं आहे की कृत्रिम उपग्रह हा नेहमी फ्री फॉल म्हणजे मुक्त पतनामध्ये असतो. This is correct. आता तुम्ही म्हणाल की कृत्रिम उपग्रह, समजा एखादा इन्सॅट हा उपग्रह घेतला आणि तो पृथ्वीभोवती असा फिरतोय, तर तो कुठे मुक्त पतन होतोय, म्हणजे तो कुठे खाली पडतोय मुक्तपणे. तर ॲक्च्युली काय असतं की प्रत्येक क्षणी तो उपग्रह कुठली एक सिच्युएशन घेतली तर तो मुक्त पतनामध्येच असतो, परंतु वेगवेगळे गुरुत्वीय वेगवेगळे गुरुत्वीय बल, गुरुत्वीय बल म्हणजे नुसतं पृथ्वीचंच नव्हे तर एकूण सर्व जी अवकाशाची सिस्टीम आहे त्याच्यामधले गुरुत्वीय बल, आणि सेकंडली त्या उपग्रहामध्ये स्वतःमध्ये असलेल्या मोटर्स आणि त्याच्याने त्याला मिळणारी शक्ती यांचं एकूण कॉम्बिनेशन असं असतं की तो जरी प्रत्येक वेळी तो प्रत्येक क्षणी पृथ्वीवर पडत असण्याच्या स्थितीत असतो, परंतु पडत नाही, असा प्रत्येक स्थितीत पडत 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 पण ते फोर्सेस त्याला फिरत ठेवतात. सो थेरॉटिकली प्रत्येक क्षणी हा कृत्रिम उपग्रह मुक्त पतनात असतो हे पक्क लक्षात ठेवा, जरी तुम्हाला त्यातला सैद्धांतिक भाग नाही समजला तरी. सो पहिलं विधान तर ते करेक्ट आहे. दुसरं असं आहे की जो उपग्रहाचा सरफेस असतो, उपग्रहाचा पृष्ठभाग असतो, तो पृष्ठभाग त्या अंतराळवीरावर कुठलंही बल प्रयुक्त करत नाही. हे करेक्ट आहे. याचं कारण असं याचं कारण असं की आता समजा हा उपग्रहाचा पृष्ठभाग आहे आणि हा अंतराळवीर आहे, ओके. आता बघा, ज्यावेळी मी हा पृष्ठभाग धरून ठेवलेला आहे, ठीक आहे, तर हा जरी खाली पडत असला तरीसुद्धा इथे याला या पृष्ठभागाने अडवून ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे हा पृष्ठभाग याच्यावर वरच्या दिशेने बल प्रयुक्त करतं. कारण हा हा जो माणूस आहे, समजा हा अंतराळवीर आहे आणि हा उपग्रह सध्या जमिनीवर आहे, तर हा अंतराळवीर खाली खेचला जात असतो गुरुत्वीय त्वरणाने, पण या सरफेसने त्याला अडवून ठेवलेलं आहे. का अडवून ठेवलेलं आहे? कारण इक्वल फोर्स हा सरफेस त्याच्यावर वरच्या दिशेने प्रयुक्त करत असतो आणि त्याच्यामुळे याला वजनाचं फिलिंग येतं. पण ज्या क्षणी समजा मी हे खाली टाकून दिलं या पद्धतीने, तर याचा जर अत्यंत स्लो मोशन व्हिडिओ जर आपण बनवला तर काय होईल, ज्यावेळी मी याला सोडून दिलं तर काय होईल, आता हे जे आहे हा पुठ्ठा पण गुरुत्व बलाने खाली येईल आणि हा पण गुरुत्व बलाने खाली येईल आणि त्याच्यामुळे काय होईल, याच्यामध्ये किंचित पडताना थोडंसं डिस्टन्स तयार होईल, अगदी थोडंसं, अगदी मामूली मायक्रॉन्समध्ये.
आणि डिस्टन्स नाही जरी तयार झालं तरी काय झालं, काय होईल की पुठ्ठा पण आणि हा माणूस पण हे एकाच बलाने किंवा एकाच त्वरणाने खाली पडत असल्यामुळे हा पुठ्ठा याच्यावर बल प्रयुक्त करणार नाही, याच्यामुळे याला वेटलेसनेस वाटेल. आणि म्हणून ज्यावेळी आपला जो यात्रेमध्ये तो जो मेरी गो राऊंड असतो, हां, ती तो चक्का जो फिरतो, त्यावेळी तिथे जिथे आपण बसलेलो असतो ती जी खाली येते, खाली येताना ज्याच्यात आपण बसलेलो असतो तो डब्बा आणि आपण दोघंही एकाच त्वरणाने खाली येत असल्यामुळे आपल्याला पोटात गोळा येतो, म्हणजे आपल्याला असं फिलिंग येतं की आपलं वेटच नाही आहे, राईट. तसंच लिफ्ट ज्यावेळी फार वेगाने खाली येते तर लिफ्ट पण गुरुत्वीय त्वरणाने खाली येत असते, आपण पण गुरुत्वीय त्वरणाने खाली येत असतो आणि त्याच्यामुळे आपल्या पोटात गोळा येतो, म्हणजे आपल्याला वाटतं की आपलं वजनच नाही आहे. सेम सिच्युएशन उपग्रहामध्ये क्रिएट होते. त्यावेळी उपग्रहाचा जो पृष्ठभाग आहे म्हणजे उपग्रह पण मुक्त पतना पतनात असतो, म्हणजे सारख्याच गुरुत्वीय बलाने तो ओढला जात असतो आणि अंतराळवीर पण सारख्याच गुरुत्वीय त्वरणाने ओढला जात असतो खाली, आणि त्याच्यामुळे जो उपग्रहाचा सरफेस आहे तो अंतराळवीरावर कुठलंही बल प्रयुक्त करत नाही आणि त्याच्यामुळे वजनाचं फिलिंग येत नाही, राईट. आणि जे शेवटचं विधान होतं ते असं होतं की अंतराळवीर किंवा ते तो उपग्रह याच्यावर गुरुत्व बल कामच करत नसतं म्हणून वेटलेसनेस येतो. This is absolutely wrong. याचं कारण म्हणजे की जसं आपण बघितलं की अंतराळ वीरावर पण गुरुत्वीय बल किंवा गुरुत्वीय त्वरण काम करत असतं आणि उपग्रहावर सुद्धा गुरुत्वीय त्वरण आणि गुरुत्वीय बल काम करत असतं, फक्त ते दोघांवर सारखंच काम करत असल्यामुळे दोघांना एकमेकांच्या रिलेटिव्ह वेट जाणवत नाही. म्हणजे अंतराळवीराला त्या याच्या रिलेटिव्ह अंतरिक्ष यानाच्या रिलेटिव्ह वेट वाटत नाही. याचा अर्थ असा नाही की गुरुत्व गुरुत्वीय बल काम करत नाही, गुरुत्वीय बल काम करतच असतं, फक्त दोघांवर सारख्याच पद्धतीने सारख्याच प्रमाणात काम करत असतं, म्हणून आपल्याला ती वेटलेसनेसची फिलिंग येते. सो तिसरं जे विधान आहे ते रॉंग आहे.